नमस्कार. खरच याची गरज होती का? हे करून तुम्ही काय सिद्ध केलं? व्हिडिओ पाहून तळपायाची आग मस्तकात जाईल. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. शनिवारी आपण आपल्या लाडक्या बाप्पाला भावपूर्ण असा निरोप दिला. यावेळी संपूर्ण रस्त्यावर जिकडे तिकडे गर्दी पाहायला मिळत होती. यावेळी maharashtrapolice गर्दीवर नियंत्रण आणून अडथळे दूर करण्याचा प्रयत्न करत होते. महाराष्ट्र पोलिसांचे आजवर अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक असणारे पोलीस रस्त्यावरती कर्तव्य बजावत असताना हातावरती भाकरी घेऊन खाताना पाहिले असतील. बऱ्याच वेळा पोलिसांच्या वरील व्हिडिओ viral होतात, मात्र हा व्हिडिओ पाहून maharashtrapolice असे का वागतात हे कधीच समजत नाही. ह्या लोकांच्यावर कारवाई करून प्रश्न सुटले असते, पण हे असं नुकसान करून प्रश्न सुटतील का वाढतील? viral व्हिडिओमध्ये चक्क mumbaipolice रस्त्याकडेला लावलेल्या गाड्या ह्या अक्षरशः ढकलून देत आहेत आणि त्यांचं नुकसान करत आहेत. ह्या गाड्या लोकांनी मेहनतीनं कष्टाने घेतलेल्या असताना ह्या गाड्यांचं नुकसान पोलिसांनी का करावं? जे काही असेल ते कायद्यानुसार रीतसर त्यांच्यावरती दंड आकारायला पाहिजे होता, पण दुसऱ्याच्या प्रॉपर्टीचं असं नुकसान करणं हे कितपत योग्य आहे? हा व्हिडिओ पाहून नेटकरी मात्र चांगलेच संतापले असून पोलिसांच्यावर अक्षरशः टीकास्त्र सोडलं आहे. हा व्हिडिओ दादर मुंबईकर या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला असून अनेकांनी या मुंबई पोलिसांच्या धडक कारवाईबद्दल चक्क कौतुक केलं आहे, तर काहींनी संताप व्यक्त केला आहे.